खालापूर तालुक्यातील वावोशी विभागातील अजिवली येथील हनीफ अली शाहजमाल शेख उर्फ सोनू यांच्या मावळ तालुक्यातील पवना धरण परिसरातील हत्येप्रकरणात आता बेकायदेशीर शस्त्र पुरवठ्याचा धक्कादायक तपशील समोर आलाय. या गुन्ह्यात अटकेत असलेल्या चौघा आरोपींकडे चौकशी दरम्यान गावठी कट्टा सापडला असून तो कट्टा त्यांनी अजिवली येथील अल्लाउद्दीन खान याच्याकडून घेतल्याचे उघड झाले आहे. पोलिसांनी आता अल्लाउद्दीन खानलाही अटक केली आहे. सोनूच्या खून प्रकरणी अटक करण्यात आलेले आरोपी शुभम यादव, आशिष चव्हाण, अमर मोरे आणि एक अल्पवयीन मुलगा या चौघांकडे चौकशी दरम्यान गावठी कट्टा आढळून आला होता. त्या शस्त्राबाबत विचारणा केली असता त्यांनी तो कट्टा अजिवली येथील अल्लाउद्दीन खान याच्याकडून मिळाल्याचे कबूल केले. अल्लाउद्दीन खानचे अजिवली नजीकच पेण खोपोली मार्गावर गाड्यांचे रिपेअरिंग आणि वेल्डिंग वर्कशॉप आहे. परंतु त्याच वेल्डिंग वर्कशॉपच्या आड बेकायदेशीर शस्त्र पुरवठा चालवला जात असल्याचा गंभीर संशय पोलिसांकडून व्यक्त करण्यात आला आणि अल्लाउद्दीन खानला तात्काळ अटक करून न्यायालयात हजर केल्यानंतर त्यालाही न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. सोनूच्या खुनामागचा कट, आरोपींचे पूर्वनियोजन, गावठी शस्त्राचा वापर आणि आता स्थानिक स्तरावरचा शस्त्र पुरवठादार या सर्व गोष्टींनी प्रकरणाचे गांभीर्य अधिकच वाढवले आहे. मावळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या तपासात आता अधिक गुन्हेगारी कनेक्शन समोर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सोनूच्या हत्येप्रकरणात केवळ वैयक्तिक वाद नव्हे तर बेकायदेशीर शस्त्र व्यवहाराचाही धागा समोर येत असल्याने वावोशी आणि छत्तीशी परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पुढील तपासात आणखी नावे समोर येणार का याकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.